आमचे सहकारी व मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष, श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी अण्णा यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभरात खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजूबाबा आवळे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून स्वामी यांना शुभेच्छा दिल्या. अरुण विद्या मंदिराच्या प्रांगणात राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, सहकारी संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह सर्वसामान्य नागरिकांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. शुभेच्छाऐवजी वह्या देण्याच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून दिवसभरात 3000 वह्या पुस्तकांचे संकलन झाले. प्रारंभी अरुण विद्या मंदिराच्या वतीने प्रार्थना गीताने वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अशोकांनी विद्यार्थ्यांसमवेत केक कापला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. त्याचबरोबर रक्तदान व नेत्र शिबिराचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार व रवी रजपुते यांच्या हस्ते करण्यात आले. अशोकांना शुभेच्छा देण्यासाठी माजी खासदार निवेदिता माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसाहेब आवळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले, काँग्रेस शहराध्यक्ष संजय कांबळे, भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, अजितमामा जाधव, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, हिंदुराव शेळके, महावीर घाट, उदय बुगड, विलास गाताडे, दीपक राशीनकर, बाळासाहेब जांभळे, प्रकाश पाटील, रवींद्र लोहार, वाढदिवस गौरव समितीचे अध्यक्ष दिलीप मुता, सुनील तोडकर, युवराज माळी, संग्राम स्वामी, उमाकांत दाभोळे, सलीम शिकलगार, मारुती वीर, धनराज खंडेलवाल, चंद्रकांत बडवे, विश्वनाथ मेटे, विनोद कांकानी, चंदू खानाज, रावसो विठांना, राहुल जानवेकर आणि पंचक्रोशीतील ग्रामपंचायतीचे सदस्य, उद्योजक, विविध संस्थांचे पदाधिकारी, वरद विनायक भक्त मंडळ, अरुण विद्या मंदिराचा सर्व स्टाफ यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकारी मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसेच दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. दिवसभरात अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समितीच्या वतीने अरुण विद्या मंदिर शाळेत मुलांना खाऊ वाटप, गरजू मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. डोळे तपासणी शिबिरात 825 जणांची तपासणी करण्यात आली, तर रक्तदान शिबिरात 63 दात्यांनी रक्तदान केले. त्याचबरोबर परिसरातील 500 नागरिकांच्या काढलेल्या 350 आयुष्यमान कार्ड, 500 आभा कार्ड, गोशाळेत चारा वाटप, मँचेस्टर वाळू डेपोमार्फत सरबत वाटप, अब्दुललाट तालुका शिरोळ येथील अनाथालय येथे जेवण वाटप करण्यात आले.